हर हर गंगे कृष्णा तेरे संगेच्या गजरात नागठाणे येथील कन्यागत महापर्वकाळचं शाही स्नान उत्साहात संपन्न झालं. कन्यागत महापर्वकाळ हा दर 12 वर्षानंतर येणारा काळ आहे. उगमापासून कृष्णा नदी उत्तर प्रवाहाला नागठाणे येथे वाहत असल्याने येथे नदीचे महत्त्व जास्त प्रमाणात दिसून येते. शाही स्नान व यज्ञहोम हवन करण्यासाठी या ठिकाणी हजारोंच्या संख्येने भाविकांनी उपस्थिती लावली. अनेक साधू संतांच्या या ठिकाणी भेटी झाल्या. शाही स्नानाचा आनंद नागठाणे व परिसरातील भाविकांनी मोठ्या प्रमाणात घेतला. पुरुषांच्या बरोबरीने स्त्रिया सुद्धा मोठ्या प्रमाणात शाही स्नानास आल्या होत्या. करवीरपीठ जगद्गुरू शंकराचार्य महाराजांच्या बरोबर भाविकांनी शाही स्नानासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सुरक्षेसाठी संयोजक समितीकडून बोटीची व्यवस्था केली होती. त्यानंतर गावामधून अनेक साधू संत महात्मे यांची संवाद मिरवणूक रथामधून वाजंत्र्यांबरोबर काढण्यात आली. गाव प्रदर्शनाला मोठ्या संख्येने भाविकांनी हजेरी लावली होती.
वैशाख शुक्ल सप्तमी या शुभ औचित्य साधून, कारण की आज गंगापूजन हे सगळ्या पंचांगमध्ये आज गंगापूजन केलं जातं. तसं आज आमच्या या नागठाणे गावामध्ये उत्तर वाहिनी नदी कृष्णा, हे कृष्णा नदीला महापर्व काळ हा ज्या टायमाला सिंह राशी कन्या राशीमध्ये गुरु असतो त्याला फार महत्त्व असतं. आणि ह्या शाही स्नानामध्ये जर कोणत्याही मानवानं जर ह्या त्यामध्ये स्नान केलं तर त्याचं सर्व पातक दूर होतं. आणि.